90च्या दशकातील नंदुरबार जिल्हा म्हणजे असाक्षरतेच्या बाबतीत अव्वल स्थानी होता. त्यातही या डोंगराळ भागात सातपुड्याच्या कुशीत वसलेला अक्कलकुवा आक्राणी मतदारसंघ शिक्षण क्षेत्रापासून कोसो दूर राहिला होता. ना कुठल्या शैक्षणिक संस्था, ना शासकीय शाळांची रेलचेल व नाही शिक्षण क्षेत्रातील दारे खुली करणारा सुशिक्षित नेता असा हा मतदारसंघ होता. इथल्या लोकांमध्ये प्रचंड जिद्द, चिकाटी आणि महत्त्वाकांक्षा असूनही ही माणसे शिक्षणाच्या अभावामुळे शैक्षणिकरित्या मागासलेलीच होती. पण 1990 नंतरचा काळ हा आदिवासी बांधवांना अंधारलेल्या अशिक्षित कोठडीपासून मुक्त करत शिक्षणाच्या तेजस्वी किरणांनी उजाळणारा ठरला, तो फक्त आदरणीय के.सी. पाडवी साहेब यांच्यामुळेच. खरं तर असाक्षरतेने ग्रासलेल्या या भूमीला उच्च शिक्षित आमदार मिळणं ही भाग्याचीच गोष्ट म्हणावी लागेल. पण शिक्षण हे फक्त स्वतःपुरते मर्यादित न ठेवता आदिवासी बांधवांनी शिक्षणात पुढे सरसावले पाहिजे हा उदात्त विचार मनी ठेवत त्यांनी शिक्षण क्षेत्रासाठी पायपीट केली. गेल्या 35 वर्षापासून शिक्षण क्षेत्राची भरभराट करण्यासाठी त्यांनी अनेक दिशादर्शक निर्णय घेतले. आज ह्या दुर्गम भागात 80पेक्षा जास्त शासकीय आश्रमशाळा व निवासी वसतिगृहांची उभारणी करण्याचे काम त्यांनी हाती घेतले आहे. आसली येथे शासकीय आश्रमशाळेच्या सुसज्ज इमारतीचे काम हे वेगानं सुरू आहे. ह्या कल्याणकारी विकास कामांमुळे येथील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठीचा पाया हा अधिक भक्कम होणार आहे. तेलखिली येथील आश्रमशाळा ही शिक्षण क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी नव्यानं आकार घेत आहे. स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, प्रशस्त शैक्षणिक यंत्रणा यामुळे ह्या आश्रमशाळा आमूलाग्र बदल घडवून आणणाऱ्या आहेत. त्रिशूल येथील विकसित होत असलेली साऱ्या शैक्षणिक सोयी सुविधांनी युक्त असलेली शासकीय आश्रमशाळा नक्कीच येथील विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी योगदान देणारी आहे. या आश्रमशाळांमधूनच मतदारसंघाचं नाव यशाच्या उंच शिखरावर घेऊन जाणाऱ्या कणखर पिढीची निर्मिती शक्य होणार आहे. या सर्वच आश्रमशाळा मर्यादित वेळेत काम पूर्ण करण्यासाठी स्वतः के.सी. पाडवी साहेब प्रयत्नशील आहेत. आज ह्याच शासकीय आश्रमशाळा इथल्या आदिवासी विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी शिक्षणाच्या दृष्टिकोनातून कल्याणकारी ठरणार आहेत. शिक्षण क्षेत्राचा पाया भक्कम झाल्यामुळे इथल्या मुलामुलींमध्ये शिक्षणाची आवड आणि महत्त्वाकांक्षा निर्माण होण्यास चालना मिळणार आहे. आज ह्या भागातील अनेक विद्यार्थी हे मुंबई, पुणे, नाशिक यासारख्या शहरात उच्च शिक्षण घेत मतदारसंघाच्या कारकिर्दीत मानाचा तुरा रोवत आहे.
इथल्या मुलामुलींनी IAS व IPS सारख्या उच्च पदांवर जात देशाचं नेतृत्व करावं, मतदारसंघाचे नाव मोठं करावं, हेच स्वप्न आदरणीय के सी पाडवी साहेबांचं आहे आणि यासाठी ते आज देखील कार्यरत आहे. कीच त्यांच्या नेतृत्वात ही सबंध स्वप्ने पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत.